नमस्कार श्रोते हो, सादर आहे पलीकडचा प्रकाश कथेचा भाग दुसरा, लेखक महेश सोवनी. मी माझं कपाट उघडलं आणि कपाटासमोर भिंतीला पाठ टेकून उभा राहिलो. आजपर्यंत मी कैक वेळा माझी बॅग भरली होती, पण आजची गोष्ट जरा वेगळी होती. मी घर कायमचं सोडून चाललो नसलो तरी मी कधी परतेन, परतेनही की नाही हे मला माहीत नव्हतं. तसं काही मी संन्यास वगैरे घ्यायचं ठरवलं नव्हतं, तर ही गरजा कमीत कमी ठेवायच्या, जेणेकरून अध्यात्म मार्गावरून लक्ष विचलित होणार नाही असं मी ठरवलं होतं. त्यामुळे मी बॅगेमध्ये केवळ 2 जोड कपडे, टॉवेल, दाढीचं सामान, एक वही व पेन एवढंच सामान ठेवलं. थोड्या वेळानं गरज पडली तर म्हणून बॅगेच्या बाहेरच्या कप्प्यात मोबाईलचा चार्जरही ठेवला. मी बॅग घेऊन रेल्वेच्या वेळेअगोदरच जाऊन स्टेशनवर बसलो. माणसाला भीती, चिंता वाटते ती भविष्याची नाही तर त्यातील अनिश्चिततेची. आपसुकच डोळे मिटले गेले. हाताच्या बोटांची ज्ञानमुद्रा लागली. त्या गजबजलेल्या रेल्वे प्लॅटफॉर्मवरही अमाप शांतता लाभली. का ती शांतता तिथे सदैव होती, फक्त मला आता जाणवली. थोड्या वेळानं डोळे उघडले तर समोर दोन विस्कटलेली माणसं हात जोडून बसलेली. अंगावरचे मळलेले कपडे, डोक्यावरील तेल पाण्याअभावी भुरकट झालेले केस आणि जड झालेली जीभ. महाराज मंत्र सांगा म्हणून मागेच लागले. मी काही कोणी संत नाही असं सांगितलं तरीही त्यांना ते पटेना. त्यांना ओम नमः शिवाय हा मंत्र सांगून स्वतःची कशीबशी सुटका करून घेतली. माणसं अध्यात्माच्या मागे का लागतात? ज्या गोष्टी आयुष्यात मिळालेल्या नाहीत, नोकरी, घर, लग्न, मुलं, त्या मिळाव्यात म्हणून. अप्राप्त प्राप्त व्हावं म्हणून माणसाचा सगळा अट्टहास. सुदैवानं मला भौतिक तरी काही नको होतं. ट्रेनचा भोंगा वाजला. गाडी आता सुटणार. माझं मन थाऱ्यावर नव्हतं. मी जे करतो आहे ते योग्य आहे का हा प्रश्न मला अजूनही सतावत होता. डोळ्यांसमोर श्रुतीचा चेहरा आणि आमची ती शेवटची भेट तरळली. श्रुती म्हणाली होती, मी मला जसं हवं तसं वागते म्हणून लोक मला स्वार्थी म्हणतात, पण मला जे हवं आहे त्याबाबत मी स्पष्ट आहे म्हणून मी काय चुकीची? दुसऱ्याचा विचार करायचा म्हणून काय माझं मला मी विसरून जायचं? मी जे नाही ते मी कशाला बनायला जाऊ? आपल्या सगळ्यांची दोन आयुष्य असतात बघ, एक समाजानं घालून दिलेलं चौकटीतलं आयुष्य आणि एक जे आपल्याला जगायचं असतं ते. दुर्दैवानं समाज भारी पडतो रे आपल्यावर आणि आपण कोणतेच आयुष्य धड जगत नाही. लहानपणापासून आपली किंमत इतर लोक ठरवत असतात. परीक्षेत पहिला आलास तर हुशार, नाहीतर नाही. तू शहाणा मुलगा ना, मग असं वाग बघ, नाहीतर ते काका म्हणतील की तू गुड बॉय नाहीस. हेतू कितीही चांगला असला तरी परिणाम वाईटच. मी सुद्धा फक्त इतर लोक माझ्याबद्दल काय म्हणतात यावर माझी किंमत ठरवत राहिले. परिणामी माझीच काही किंमत नाही राहिली.
मी तुला दोष दिला, पण खरा दोष या सगळ्या सिस्टीमचा आहे. समाज तुम्हाला मान सन्मान देतो, मोठेपणा देतो आणि बदल्यात तुम्हाला गुलाम बनवून टाकतो, कणाहीन गुलाम. हा एक ट्रॅप असतो आणि आपण त्यात अलगदपणे अडकत जातो. पण मला आनंद आहे की आपल्या दोघांना हे वेळीच समजलं. आपण लोक काय म्हणतील याचा विचार न करता आपली वाट चोखाळायची ठरवलं. सुदैवानं वय आपल्या बाजूनं आहे. एक दोन वर्ष आपल्या मनाप्रमाणे जगू. जर नाहीच वाटलं जमत आहे असं जगावेगळं जगणं, तर फिरूप मग परत आणि जगू जगाने घालून दिलेल्या चाकोरीत. हे स्वातंत्र्य प्रत्येकाला असतं, पण सगळ्यांना माहीत नसतं किंवा माहीत असलं तरी हिंमत नसते स्वतःचं आयुष्य जगण्याची. काय पण दिवस आलेत बघ. स्वतःचं आयुष्य स्वतःला हवं तसं जगायला हिंमत नावाची किंमत लागते. नसतेच बहुतेकांकडे ती. म्हणूनच तर जिवंत मुर्दे फिरताना दिसतात आपल्याला सर्वत्र. पण आपण अपवाद याला. उद्या लोक म्हणतील जगणं कळलं यांना म्हणून. म्हणून सांगते, कशाचा म्हणून विचार करू नको, मागे फिरून पाहू नको. जा, जी ले अपनी जिंदगी. All the best. भोंगा वाजवत धडधडत ट्रेन स्टेशनच्या बाहेर पडली. हिरव्यागार शेतांमध्ये वेगाने धावू लागली. गार वाऱ्याची एक झुळूक मला स्पर्शून गेली तसं मला थोडं बरं वाटलं. माझी मनस्थिती थोडी सावरली. निर्णय घेऊन नंतर पश्चाताप होणं हे निर्णय न घेण्याच्या पश्चातापापेक्षा नक्कीच चांगलं. उगीच आयुष्यभर बोच लागून राहायची की तेव्हा मी मनाचं ऐकलं असतं तर. माझ्यासमोर एक वयस्कर जोडपं बसलेलं होतं. मला त्यांच्याशी कसल्याही गप्पा मारण्यात रस नव्हता, तरीही समोर बसलेल्या आजी माझ्या हातात जपाची माळ बघून बोलल्याच, तुला जप करताना पाहून मला खूप बरं वाटलं. नाहीतर तरुण मंडळींना कुठे असतो देवाधर्मात रस? मी काही बोललो नाही तरी पुढील प्रश्नांची सरबत्ती चालूच. तुझं नाव काय? तू काय करतोस? तुझं लग्न झालंय का? मी बँकेत नोकरी करतो व ऑनलाईन MBA करत आहे हे ऐकून आजींना बरं वाटलं. त्या म्हणाल्या, तुला परीक्षेत चांगलं यश मिळो. पुढं काय करायचं ठरवलं आहेस? त्यांच्या या प्रश्नाचं मला हसू आलं. जर का खरं उत्तर दिलं असतं, त्यांना सांगितलं असतं की आयुष्यात पुढे काय करायचं आहे हे माझंच मला माहीत नाही, तर त्यांना ते आवडलं नसतं. मला अध्यात्मात रस आहे हे पाहून त्यांना आनंद झाला होता, पण सगळ्यांप्रमाणे त्यांची अपेक्षा हीच होती की मी दुनियादारीचा मार्ग स्वीकारावा, स्वतःची फर्म टाकावी, नवी मोठ्या पगाराची नोकरी मिळवावी, इत्यादी इत्यादी. एवढा शिकलेला सवरलेला मुलगा सगळे सोडून का निघाला हे इतरांप्रमाणे त्यांच्यासाठीही अनाकलनीय होतं. मला पुन्हा या चर्चेत पडायचंच नव्हतं. ही चर्चा या अगोदरही बऱ्याच वेळा बऱ्याच जणांसोबत झाली होती. संदीपसोबत, आईसोबत, तिने मध्यस्थ म्हणून धाडलेल्या अनेक नातेवाईकांसोबत. या चर्चेचं पर्यवसान वादातच होतं हा अनुभव गाठीशी होताच. म्हणून मी आजींशी या विषयावर काहीही बोललो नाही. खूप थकलो आहे असं त्यांना सांगून मी माझ्या वरच्या बर्थवर गेलो. अंगावर पांघरून घेतलं आणि डोळे मिटून पडून राहिलो.
राजीनामा देण्याऐवजी तू प्रदीर्घ रजा का घेत नाहीस? परतीचे दोर न कापलेलेच बरे, माझ्या बॉसनं एक भुवई उंचावून मला विचारलं. मी क्षणभर डोळे मिटले आणि अंतरात्म्याचं मार्गदर्शन मागितलं. राजीनामाच दे, मला माझं उत्तर मिळालं. परंतु माझी आई माझ्यासोबत होती. ती मला म्हणाली, मी तुझं सगळं ऐकलं आहे. माझ्या वयाच्या बाईच्या असतात तशाच माझ्याही इच्छा होत्या. घरात सून यावी, नातवंड अंगा खांद्यावर खेळावीत. परंतु त्याबाबत मी तुझ्यावर कसलीही जबरदस्ती केली नाही. पण आता तू माझी एक गोष्ट ऐक, राजीनामा देऊ नकोस. मी विनंती करते तुला. माझ्यासमोर अशी हात जोडून उभी असलेली माय माऊली मला बघवेना, म्हणून मी घरातून लिहून आणलेला राजीनामा घडी करून परत बॅगेत ठेवला आणि प्रदीर्घ कालावधीसाठी रजा मिळावी म्हणून अर्ज लिहायला घेतला. रेल्वेतून उतरून मी आश्रमापर्यंत रिक्षा केली. रिक्षा चालकाचेही मी कोण, कुठला, किती दिवस राहणार असले प्रश्न होते. मी सरळ माझं डोकं दुखत आहे असं सांगून त्याच्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मी जिना चढून आश्रमाच्या पहिल्या मजल्यावर पोहोचलो. आश्रमाच्या अंगणातील पिंपळाच्या वृक्षाची सळसळ एवढाच काय तो आवाज, बाकी सगळं सामसूम. परंतु ती सळसळ माझ्या कानाला एखाद्या मधुर संगीतासारखी मोहक वाटत होती. आश्रम म्हणजे 3 मजल्यांची इमारत होती. तळमजल्यावर ऑफिस, पहिल्या मजल्यावर 5 कुलूप बंद खोल्या होत्या. दुसऱ्या मजल्यावर माझं जाणं झालं नाही. आश्रमातील सेवकाने मला पहिल्या मजल्यावरच्या कोपऱ्यातील खोली उघडून दिली. इथून तुम्हाला नर्मदेचं दर्शन होईल असं तो म्हणाला. तो जेव्हा जरा जास्तच वेळ खोलीपाशी रेंगाळला तेव्हा मी त्याला काही सांगायचं राहिलं का असं विचारलं. तेव्हा तो म्हणाला, काही सेवा पाणी मिळेल का? आश्रमातही टीपची अपेक्षा हा थोडासा धक्काच होता माझ्यासाठी, पण तरीही त्याला मी 20 रुपये दिले. मी माझी बॅग खोलीतल्या टेबलावर ठेवली. खोली तशी मोठी होती. खोलीत एक टेबल, खुर्ची व कॉट होती. भिंतीवर एक पेंटिंग होतं. मला ते अतिशय सामान्य वाटलं. एक गुलाब, त्याची 2 पानं त्या चित्रात होती. मी टेबलाजवळची खिडकी उघडली. त्या रणरणत्या उन्हातही थंड हवेची आल्हाददायक झुळूक आत शिरली. समोर पाहिलं तर एखाद्या लहान मुलीसारखी धावत उड्या मारत चाललेली नदी. त्या निळ्याशार पाण्यावरून माझी नजर हटेना. नर्मदेने मला नजरबंद केले होते. काही वेळ तसाच खिडकीपाशी मी उभा राहिलो. त्यानंतर नदीला नमस्कार करून आंघोळीला जाण्यासाठी बाथरूमच्या दिशेनं निघालो. परंतु वाटेतच काय झालं कोण जाणे, मी माझा विचार बदलला. मी खोलीला कुलूप लावलं व आंघोळीसाठी घाटावर गेलो. जुना चेतन असतो तर मी असं कधीही केलं नसतं. नदीचंच पाणी नळाला येतं, मग नदीत डुबकी मारून नदी प्रदूषित कशाला करायची, असा माझा युक्तिवाद असता.
पण आता मात्र मी एखादं बाळ आईच्या कुशीत शिरण्यासाठी तिच्या दिशेनं धावतं तसा धावत चाललो होतो. मी पाण्यात उतरलो. पहिली डुबकी घेऊन मी आजपर्यंत केलेल्या अपराधांची माफी मागितली. दुसरी डुबकी घेऊन मी माझ्या आईवडिलांची माफी मागितली. माझ्या आईवडिलांचं वय झालं होतं, माझ्याशिवाय त्यांचं दुसरं कोणीही नव्हतं. त्यांच्याप्रती माझी जबाबदारी होती, परंतु ती पार न पाडता निघून आलो होतो. याचं कुठंतरी मला शल्य होतं. तिसरी डुबकी मारून मी श्रुतीची माफी मागितली. ती मला आवडत नव्हती असं नाही, पण आमचं नातं अशा वळणावर येऊन पोचलं होतं जिथून आमच्या वाटा वेगळ्या होत्या. वेगळं होणं दोघांनी मिळून संपूर्ण विचारांती ठरवलं असलं तरी त्यामुळं त्याची वेदना व दाह कमी विखारी झाला नव्हता. मी मनोभावे तिची माफी मागितली. अंघोळ करून मी जवळच्या देवळात गेलो. मी फुलं विकणाऱ्या मुलीकडून द्रोणभर फुलं विकत घेतली आणि मंदिराच्या पायऱ्या चढू लागलो. किती सुबक देखणा द्रोण बांधला होता त्या मुलीनं. मी तो पूजा झाल्यावर माझ्यासोबतच ठेवायचा ठरवलं. हिरवागार द्रोण आणि त्यात पांढरी शुभ्र नाजूक सुवासिक बकुळीची फुलं. मंदिर जुनं पाषाणातलं होतं आणि अंधारं होतं. मी अंतराळातून गर्भगृहात प्रवेश केला. तिथे तेवणाऱ्या समईच्या वातीचा मंद प्रकाश तेवढा होता. मी शिवलिंगावर ती पांढरी फुलं अर्पण केली. एवढ्यात मेघगर्जनेप्रमाणे आवाज झाला, तू इथे पहिल्यांदा आलेला नाहीस. गर्भगृहाच्या दारात एक वयस्कर परंतु उंचापुरा साधू उभा होता. त्याने त्याचे दोन्ही हात दाराच्या चौकटीवर ठेवून माझा रस्ता अडवला होता. त्याचे लाल डोळे आग ओकत होते. त्याच्या जटा भीतीदायक वाटत होत्या. त्याचा तो अवतार पाहून मी काहीसा घाबरलोच. थोड्या वेळानं स्वतःला सावरत मी हळू आवाजात म्हणालो, पण मी इथे पहिल्यांदाच आलेलो आहे. नाही, साधू बाबा मान हलवत म्हणाला, तू इथे आला होतास, इथेच आला होतास मागच्या जन्मी, पण तू या वेळेला एकटाच कसा आलास? कोणत्या पागल बाबाशी गाठ पडली आहे असं मला वाटलं. सोबत आणखी कोणाला आणायला हवं होतं? मी त्याला विचारलं. मीरामाई कुठं आहे? त्याने मला विचारलं. कोण मीरामाई? आता फार झालं, मला जाऊ द्या, मी म्हणालो. तिचं या जन्मीचं नाव श्रुती, साधूबाबा म्हणाला. तशी माझी बुद्धी सुन्न झाली. कोण होता माणूस आणि त्याला माझ्या आयुष्याची एवढी माहिती कशी काय? या प्रश्नानं मला भंडावून सोडलं. त्यात माझी पापणी लवते न लवते तो हा बाबा गायब झालेला. मी साधूबाबाबाबत प्रत्येकाला विचारलं, फुलं विकणाऱ्या मुलीला, सरपंचाला आणि पोलिसांनाही. परंतु मी सांगत असल्याप्रमाणे कोणत्याही साधूला त्यांनी पाहिलेलं नव्हतं. डाव्या हातात तंबाखू घेऊन उजव्या अंगठ्याजवळच्या बोटानं तंबाखू मळत मला सरपंच म्हणाला, हे तीर्थक्षेत्र आहे, अनेक साधू इथं येत जात असतात. शास्त्राप्रमाणे चातुर्मास वगळता कोणत्याही साधूला एका जागेवर 3 दिवसांपेक्षा जास्त राहता येत नाही. आता चातुर्मास नाही, तुमचा साधू बाबा गेला असेल कुठेतरी निघून, त्याच्या नादी लागू नका. नाहीतरी आता कुठे खरे साधू राहिले आहेत? सगळे चरसी आणि गांजाडे, काहीतरी गुन्हेगारही. गांजा विकतात म्हणून फिरंगी लोक त्यांना गारडा घालतात. तुम्ही तर शिकले सवरलेले चांगल्या घरचे दिसता, त्या बाबाला शोधण्यात वेळ घालू नका. मला त्यांचं म्हणणं पटलं, पण पटलंही नाही. होतं ना असं आयुष्यात काही वेळा, जेव्हा काही गोष्टी पटतात पण पटतही नाहीत. तसंच काहीसं झालं. साधू बाबा कोण होते हे एक न उलगडलेलं कोडं होतं. माझी बुद्धी मला सांगत होती की त्यानं श्रुतीचं नाव घेणं हा केवळ योगायोग होता, दुसरं काही नाही. का ते नुसतंच काहीतरी पुटपुटले होते आणि मी ते श्रुती असं ऐकलं. जेव्हा तुम्ही गाढ ध्यानात जाता तेव्हा तुमचं मन विविध कल्पना करायला लागतं. तुम्हाला गोष्टी दिसायला लागतात, ऐकू यायला लागतात, पण तसं काही समोर असत नाही. हॅल्युसिनेशनचाच एक प्रकार, शुद्ध मराठीत भ्रम. सगळे आपले मनाचेच खेळ. पण मी त्यांना धीरगंभीर आवाजात श्रुतीचं नाव घेताना ऐकलं होतं. तो आवाज मी विसरणं निव्वळ अशक्य होतं. तो माझ्या मनाचा खेळ नक्कीच नव्हता. बस और थोडासाही आगे हे वाक्य मी गेल्या 2 किलोमीटरपासून ऐकत होतो. कुणालाही धुनी पाणी कुठे आहे असं विचारलं की हेच उत्तर. तसा तर माझा दिवस ध्यानसाधनेतच जात होता, पण जवळच डोंगरावर धुनी पाणी हे स्थान असल्याचं समजलं. एका टळटळीत दुपारी अशीच हुक्की आली म्हणून मी काहीही न ठरवता तिथे जायला निघालो. रस्ता संपला, समोर दरी होती, पण धुनी पाणी काही दिसेना. मागे दूर पठार पसरलेलं, समोर खोल दरी. पठाराच्या एका कोपऱ्यात एक घर होतं. दारात एक भडक पिवळी आदिवासी स्त्री उभी होती. मी जोरात ओरडत धुनी पाणी असा आवाज दिला. त्याच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्याने माझा आवाज दूरवर नेला. तिने पुढे पुढे असा आवाज केला. पुढे दरी आहे, दरीत उतरू असं विचारल्यावर तिनं होकारार्थी डोकं हलवलं. मी दरीत उतरलो. एक उतार, त्यावर उंच उंच सागाची झाडं. मी त्यावरून जवळपास घसरलोच. पडलो नाही हे नशीबच. दरीत चांगलाच अंधार होता, धुनी पाणीचा काही पत्ता नव्हता. आता मला भीती वाटायला लागली होती, तरी धीर एकवटून पुढे चालतच राहिलो. समोर एक चढ लागला, त्यावर नागमोडी जाणारी पाऊल वाट होती. त्या थंड ओलसर वाटेवर पाऊल ठेवल्यावर थोडा जीवात जीव आल्यासारखा वाटला. जरा पुढे गेल्यावर एका झाडाला छोट्या पाटीवर धुनी पाणी असं लाल अक्षरात लिहिलं होतं. आणखी थोडं पुढे गेलो तर 2 कुत्री माझ्या अंगावर भुंकत आली.
बाजूला जरा खाली एका मंदिरासारखं काही दिसत होतं. कुत्री मला पुढे जाऊ देईनात. मला काय करावं काही समजेना. कुणी आहे का? मी जोरात ओरडलो. माझा आवाज मोठा. शाळेत असताना शिक्षक सारखं हळू बोल असं म्हणायचे, पण ते काही मला विशेष साध्य झालं नाही. आज मला त्याचा फायदाच झाला. मागे एका टी शर्टवर वाचल्याचं आठवलं, I was born intelligent but education spoiled me. आता उगाचच शाळा, शिक्षक आणि तो टी शर्ट आठवला. अजून कुत्री जोरजोरात भुंकत आहेत. मी पण जोरजोरात ओरडतो आहे. शेवटी माझा आरडाओरडा ऐकून मंदिरातील एक म्हातारा हातात काठी घेऊन वर आला. त्याने काठी उगारली तशी कुत्री जरा बाजूला हटली. मी लगेच त्या आजोबांच्या वळचणीला जाऊन उभा राहिलो. धुनी पाणी? मी त्यांना विचारलं. हेच आहे, ते म्हणाले. दोन्ही कुत्री सुद्धा आमच्यासोबत शेपट्या हलवत चालली. येणाऱ्या लोकांनी बिस्किटं खायला घालून बिघडवलं आहे यांना. आता बिस्किटं दिल्याशिवाय कोणाची वाटच सोडत नाहीत, आजोबा म्हणाले. बिस्किटच काय, मी खाण्याचं कोणतंच सामान आणलं नाही सोबत, सॉरी, मी म्हणालो. तसं माझी भाषा समजल्यासारखं त्यातील कुत्रीनं माझ्याकडे शेपूट हलवत प्रेमानं पाहिलं. प्राण्यांच्या चेहऱ्यावरही भाव दिसतात, आपण ते लक्ष देऊन पाहत नाही एवढंच. मला जे मंदिर वाटलं होतं तिथे प्रत्यक्षात होती एक धुनी आणि शेजारी एक पाण्याचं कुंड, दोन्ही मिळून धुनी पाणी. थोडा विसावलो तिथे. कुत्री माझ्या जवळ येऊन बसली. डोळे आपसुकच बंद झाले. शांत वाटतं म्हणणं थोडंसं चुकीचं वाटलं. शांतता केवळ एकाच प्रकारची नसते, तिचेही प्रकार असतात. सगळं सुरळीत होतं तेव्हा वाटणारी समाधानाची शांतता वेगळी. एखादी दुर्भाग्यपूर्ण घटना आपण खूप प्रतिकार करून शेवटी एकदा स्वीकारतो तेव्हा दुःखाची छटा असणारी शांतता अजून वेगळी. जंगलात सगळं सामसूम असताना मघाशी मला पोटात वाटत होती ती अज्ञाताची भीती. भीती बाळगत बाह्य शांतता हा आणखी एक वेगळाच प्रकार. धुनी पाणी जवळ बसल्यावर मला जाणवणारी शांतता ही ह्या सगळ्या प्रकारचं मिश्रण होतं. एकीकडे शांत वाटत होतं, पण मनात भीती होती. 4 वाजून गेले होते. जाताना अंधार झाला तर मी कसा जाऊ ही भीती. मघाशी आजोबांनी कुत्र्यांच्या तावडीतून सोडवलं, पुन्हा जाताना त्यांनी पकडलं तर काय याची भीती. त्याचवेळी एक प्रकारची नीरव शांतता. थोड्या वेळानं काही गजबजाट ऐकू आला. मी डोळे उघडले. कुत्रा पुन्हा बिस्किटांच्या आशेनं पळत पुढे गेला. कुत्री मात्र माझ्यासारखीच डोळे उघडून जागेवर बसलेली. 10-12 शहरी स्त्री पुरुषांचा ग्रुप आला. त्यांना पाहून मला जरा हायसं वाटलं. त्यांच्यासोबत एक लंगडा साधूही होता. त्याच्या हातात एक त्याच्या उंचीची काठी होती. त्याचा आधार घेऊन तो चालत होता. सगळे आत आले. दर्शन झालं. थोडा वेळ बसले, मग उठून जायला निघाले.
चला, येणार नाही का ऋषी कमंडलू पाहायला? मला त्यातील एक जण म्हणाला. त्याचं नाव सागर होतं हे मला नंतर समजलं. मीही निघालो. सोबत ती कुत्रीही. कुत्रा मात्र मागेच थांबला. बोलता बोलता मला समजलं की तो लंगडा साधू मूळचा त्यांच्याच गावातील होता. आज ही सगळी मंडळी जवळच्या गावात लग्न उरकून आली असता त्यांना आजूबाजूचं स्थळ दर्शन घडवून आणत होता. आणखी एक मोठा चढ लागला. वाटेत मोठाले दगडगोटे होते. आम्ही दमत भागत चढ चढत होतो. पण आता त्याच जंगलात भीती नव्हती वाटत. सगळंच विचित्र. शहरात माणसांचा उबग येतो म्हणून जंगलात यावं, जंगलात आल्यावर एकटेपणाची भीती वाटून एक तरी माणूस दिसावा अशी आस धरावी असं काहीसं माझं झालं होतं. थोडं वर चढून गेल्यावर उजव्या हाताला एक कुटी लागली. त्यात फक्त एक कौपिनधारी साधू बसलेले. त्यांना कुणी आलेलं फारसं आवडत नसावं. हातानेच त्यांनी तिथेच थांबा असा इशारा केला. त्यांचेही बरोबरच. इतक्या दूर साधनेसाठी यायचं, मग पुन्हा जग रहाटीत कशाला गुंतायचं. तिथून डाव्या हाताला गेल्यावर एक पठार लागलं. तिथे एक कमंडलूच्या आकाराचा मोठा 5 फूट उंचीचा दगड, त्यात एका कोनाड्यासारखी जागा, त्यातून पूर्ण हात आत जायचा. हाताला पाणी लागायचं. सागरने मला घ्या असं म्हणत माझ्याही हातात तीर्थ ठेवलं. 12 महिने इथं पाणी असतं, डोंगराच्या माथ्यावर एका दगडात पाणी, निसर्गाची कमाल, तो म्हणाला. गप्पांमध्ये तो माझ्याच वयाचा असल्याचं व शिक्षक म्हणून काम करत असल्याचं समजलं. सगळ्यांचं कमंडलूत हात घालून पाणी काढून झाल्यावर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. अंधार पडायला लागला होता, पण आता भीती नव्हती. सोबतच कुत्री आता बिस्किटं न देताही परिचयाची झालेली होती. चढ उतरणं चढण्यापेक्षा अर्थात सोपं होतं. उतरून धुनीपाणीपाशी आलो. बाहेरून पुन्हा एकदा नमस्कार केला आणि नागमोडी रस्त्यानं दरीच्या दिशेनं निघालो. मला वाटलं आता तरी कुत्री थांबेल तिच्या नेहमीच्या क्षेत्रात, पण नाही, तीही आमच्यासोबतच निघाली. दरी चढून आम्ही वर पोहोचलो. वरच्या पठारावर सागर आणि ग्रुपचं मॅजिक हे वाहन उभं होतं. त्यांनी मला गाडीत बसण्याचा आग्रह केला, परंतु सागर आणि एक जण मला जागा करून चालत येणार आहेत हे समजल्यावर मी बसायला नकार दिला. येताना चालतच आलो की फार रमणीय परिसर आहे हा, रमत गमत जाईल, मी म्हणालो. पण तो काही ऐकायला तयार नव्हता. फार मुश्किलीनं त्याला राजी केलं, गाडीत बसवलं आणि गाडीचा दरवाजा लावला. फटफट आवाज करत वाहन निघून गेलं. आता परत मी एकटा. मी चालायला लागलो तर ती कुत्रीसुद्धा माझ्यासोबत चालायला लागली. मागे कुठेतरी वाचलं होतं, तुम्ही एकटे कधीच नसता. त्याचा प्रत्यय आला.
दोन्ही बाजूंना दिसणारी विशाल झाडी, मध्ये लागणारे पाडे, कुडाची सावरलेली देखणी घरं, विरुद्ध बाजूने चरून घरी परतणारी गुरं. संध्याकाळ झाली होती, पण अजून अंधार पडला नव्हता. आकाश रंग दिल्यासारखं निळं होतं. मी आणि ती कुत्री सोबत चाललेलो. बाळा, आता जा घरी, मी जाईन, काही भीती नाही आता, मी म्हणालो. तिने माझ्या डोळ्यात डोळे घालून बघितले, तरीही ती काही परत वळेना. वाटेत एक छोटं टपरीवजा दुकान लागलं. तिथून पार्लेजीचे दोन पुडे घेतले. पुडे फोडून तिच्यासमोर ठेवले आणि म्हटलं, हे खा आणि मागं फिर बघू आपल्या घराकडं. मी पुढे चालू लागलो. काही वेळात स्वारी पुन्हा माझ्यासोबत अधूनमधून अंगाला अंग घासत चालू लागली. वाटेत एका ठिकाणी तीन कुत्री तिच्या अंगावर आमच्या इलाख्यात का आलीस म्हणून गुरगुरली. गुरगुरण्याचं पर्यवसान मारामारीत झालं. आता तरी जा बाई, परत फिर, मी म्हणालो. इच्छा नसताना हातात दगड घेऊन उगारला, पण तोवर स्वतःची सुटका करून ती माझ्यासोबत परत हजर. आता गावच्या वेशीपर्यंत पोहोचलेलो. पायातल्या चपला काढल्या, हात जोडले आणि तिला म्हणालो, आता मी सुखरूप पोहोचलो आहे, आता तरी मागे फिर, फार दूर आहे तुझं घर. तिनं माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं, त्यात मला दिसलं ते वात्सल्य. मी पुढे चाललो, ती तिथेच थांबली. मधून मधून मी मागे वळून पाहत होतो. ती तिथेच माझ्याकडेच बघत थांबलेली. मी अगदी दृष्टी आड होई पावेतो ती तिथेच थांबली होती. हा काही चमत्कार होता का? मीही नाहीच म्हणेन, पण त्याच वेळी त्या संपूर्ण यात्रेत मी एकटा नव्हतो हेही तितकंच खरं. त्या दिवशी मला पहिल्यांदा ही जाणीव झाली की आपण एकटे कधीच नसतो. संध्याकाळी ध्यान लावून बसलो. त्या शांतावस्थेत माझं मन मला सांगू लागलं, आपल्यासोबत आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या शक्ती असतात. त्या डोळ्याला दिसतीलच असं नाही, पण त्या असतात हे मात्र खरं. आपल्या भोवती एक कवचच निर्माण केलेलं असतं त्यांनी. आपल्याला अनेक बाक्या प्रसंगातून त्यांनी सही सलामत बाहेर काढलेलं असतं. आता तुम्ही म्हणाल याचा पुरावा काय? क्षणभर डोळे मिटा आणि आठवा आयुष्यातले काही प्रसंग, जेव्हा आशेचे सगळे किरण मावळले होते, दिसत होता तो केवळ अंधकार. आयुष्य संपवावं, बाकी काही राहिलं नाही असं वाटत होतं. पण मग अचानक ध्यानीमनी नसताना एक खिडकी उघडते आणि साऱ्या अडचणी चुटकीसरशी दूर होतात. कोणी केलं हे? तुमच्या मनानं, तुमच्या मेंदूनं? पण मन आणि मेंदू तर आधीही होतेच ना तुमच्यासोबत. काही प्रश्नांची उत्तरं असतात, पण डोळ्यांसमोर असूनही दडलेली. मी रोजच ध्यान करायचो, पण त्या दिवसानंतर माझं ध्यान सुगंधी झालं. मी जसा ध्यानमग्न होत असे तसा एक सुगंध मला वेढून घेत असे. त्या क्षणीही मी जागृत राहून ही माझी मनाची कल्पना तर नाही ना याची खात्री करून घेत असे. तो सुगंध अगदी खराखुरा असायचा. मी कैक वेळा त्याची खात्री करून घेतली. मी ध्यानातून उठल्यावर मात्र तो लुप्त व्हायचा. मी एकदा आश्रमातील सेवकाला मी ध्यान करत असताना समोर उभं राहून खात्री करून घेतली.
त्यालाही सुगंध येत होता आणि मी ध्यानातून उठल्यावर तो निघून गेला. मला आनंद झाला. शेवटी हे सगळे माझ्या मनाचे खेळ नव्हते तर. साधकाने या सगळ्या गोष्टीत अडकून जाऊ नये हे जरी खरं असलं तरी अशा गोष्टी साधना मार्गातील विकास दर्शवतात आणि साधकाला हुरूप देतात हेही तेवढंच खरं. एके दिवशी मी असाच खोलीमध्ये आलो आणि माझं लक्ष भिंतीवरील पेंटिंगकडे गेलं. तेच एक गुलाब आणि दोन पानांचं अतिसर्वसाधारण चित्र. पण का कोण जाणे त्या दिवशी मी ते जरा लक्षपूर्वकच पाहिलं. तेव्हा मला जाणवलं की त्या फुलाचं देठ काही अक्षरांनी बनलेलं होतं. मी कॉटवर चढून ते पेंटिंग खाली काढलं आणि आडवं करून पाहिलं तर त्यावरची अक्षरं मला स्पष्ट दिसत होती. त्यात लिहिलं होतं, तू सगळ्यांपासून लपू शकतोस पण माझ्यापासून नाही.